नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण निफाड तालुक्यातील विंचूर या गावातील हनुमाननगरमधील एक प्रगतशील शेतकरी अ, रत्नाकर माळी यांच्या टोमॅटोच्या प्लॉटवरती आपण आज आलो आहोत. त्यांना आपण ड्रिचिंगसाठी सक्सेस संत्रा हे प्रोडक्ट आपण त्यांना दिलं होतं. AgVenture AgroScience या तंत्रज्ञानातून विकसित झालेलं सक्सेस संत्रा हे प्रोडक्ट, त्यात हिपाली नावाचं कंटेन आहे. हे कीटकनाशक, बुरशीनाशक, ग्रोथ प्रमोटर आणि आपटेक बुस्टर म्हणून काम करतं. प्रामुख्याने नागाळ्यावरती कर्दनकाळ ठरलेलं हे एक प्रोडक्ट आपण त्यांना दिलं होतं. तर माळी सरांना हे प्रोडक्ट वापरून त्यांना काय रिझल्ट आले हे आपण त्यांच्या तोंडून म्हणून व्यक्त करू. माळी साहेब, तुमचं पूर्ण नाव सांगा.
अं, रत्नाकर माधव माळी, हनुमाननगर, विंचूर.
मोबाईल नंबर
पंच्याण्णव चारशे पंचावन्न बत्तीस आठशे वीस.
हे वापरल्यानंतर तुम्हाला काय रिझल्ट आला?
आता वापरल्यानंतर आहे ना, आम्हाला फुटव्याचं काम झालं.
अच्छा.
त्याच्यानंतर अं, नागाळी कंट्रोल झाली आणि अं, पत्ती रब झाली.
अच्छा. अच्छा, हे बघा, बघू शकता का नागाळे पूर्ण पूर्ण जळून लाल पडलेली ती.
हा, नागाळी कंप्लीट जळूनच गेली. हो.
ओके, पत्तीचं रुंदीकरण पण झालेलं आहे चांगलं.
हा, पत्ती रब झाली आणि फुटवा चांगला झाला.
ओके. अच्छा, बघू शकता आपण बुडापासून फुटवे निघालेले त्याचे.
हो हो.
बरोबर. आणि स्टंपची जी साईज आहे,
लाईट आहे, तुमची तुमची चालू आहे.
स्टंपची साईज पण वाढलेली आहे.
हो, स्टंपची साईज आहे.
पेऱ्यांचं अंतर पण कमी आहे दोन्ही. बरोबर आहे.
आणि पत्ती एकदम रब झाली मस्त.
अच्छा.
आणि नागाळी ज- जळूनच गेली जागेवर.
अच्छा अच्छा ओके. पेऱ्यांचं अंतर कमी, फुलसंख्या हो, फुलसंख्या आणि फळसंख्यामध्ये चांगली वाढ झाली.
फुटवा चांगला निघाला. हो.
बरोबर. तर ज्या ठिकाणी आपण सोडलेलं नाही आहे आपण,
हो, अशा चौदा गल्ल्या मी सोडल्या नाही.
अच्छा, त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये काय फरक आहे ते आपण दोन मिनटं बघू.
त्याच्यात आणि याच्यात टपरी दिसतीच ना लगेच मला.
अच्छा.
याला ड्रिचिंग केलं, त्याचा अनुभव आलाच ना.
हां, त्याच्यामध्ये काय बदल वाटला तुम्हाला दोन्हीमध्ये?
याच्यामध्ये म्हणजे आता याची पत्ती ना त्याच्यासारखी रफ वाटत नाही.
अच्छा.
आणि आता याच्यावर आहे ना नागाळे दिसते.
हां हां.
याच्यावर काही आम्ही ड्रिचिंग करेल नाही.
हो हो.
इथं नागाळे आहेच.
नागाळी याच्यावरती मेलेली नाही आहे.
हो हा.
बरोबर.
आणि पत्ती रफ नाही.
अच्छा, लवचिकपणा आहे पत्तीमध्ये, रप नाही पाहिजे तशी.
हा. आणि ह्या झाडाला ना तिकडल्यासारखा फुटवा काही दिसेना आम्हाला.
हां, हे बघा, तिकडल्यासारखा फुटवा पण नाही आहे आणि तुमची स्टंपची साईज बघितली तर अतिशय कमी आहे ती.
हो. हा.
फुटे कुठं दिसते नाही एवढे.
नाही, याला नाही दिसू राहिलं.
ओके. अच्छा, हे प्रोडक्ट वापरून तुम्ही समाधानी आहात का?
एकदम समाधानी.
<clears throat> तुम्ही आपल्या इतर शेतकरी बांधवांना काय संदेश देऊ इच्छिता?
अं, मी हेच सांगणार ना. आता माझे मित्र आहे ना, मी त्यांना एवढ्या एक दोन दिवसात लगेच सांगणार आहे. ते पाहायला येणारच आहे उद्या.
हो का?
माझ्या जवळ जेवढे जवळचे आहे ना.